जातीपातीचा विचार न करता विकासासाठी शेख इम्रानला निवडून आणा, युवा नेते सुजात आंबेडकर यांचे आवाहन. मूर्तिजापूर शहरातील मोहम्मद या प्लॉट जुनी वस्ती या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणूक संदर्भात सभा आयोजित करण्यात आली होती आणि या सभेत वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर म्हणाले की जातीपातीच्या राजकारणाला बळी पडू नका. चांगला सुशिक्षित मनमिळाऊ युवक शेख इम्रान शेख खलील यांना मूर्तिजापूर शहराच्या विकासासाठी निवडून आणावे. मूर्तिजापूर शहरात मोठ्या प्रमाणात समस्या पाहावयास मिळत आहे आणि या समस्याचं निराकरण करण्यासाठी शहरातील नागरिकांना हक्काची घरकुल व घरकुलसाठी वाढीव रक्कम मिळवून देणार देणारे नागरिकांच्या समस्या ऐकण्यासाठी चोवीस तास तक्रार निवारण केंद्र कॉल सेंटर सुरू राहणार. याच्या माध्यमातून आपली समस्या थेट मांडता येईल. नगर परिषदच्या शाळेत शिक्षणासंदर्भात दर्जेदार शिक्षण, आधुनिक इंग्लिश मीडियम शाळा उपलब्ध करणार, तर गरीब कुटुंबाच्या मुलांना शिक्षणाची व्यवस्था करणार. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पमाला अर्पण करण्यासाठी मोठ्या शिडीची व्यवस्था करणार, तर शहरातील ठिकठिकाणी शौचालय उपलब्ध करून स्टेशनवर जुनी वस्ती भागातील अतिक्रमणधारकांना नियम कुल करून मालिकेचे लीज पट्टे उपलब्ध करून देणार व शहराचे पाण्याची कायमस्वरूपी समस्या निकाल काढण्यासाठी नवीन जलवाहिनीची योजना आणणार, तर शहरातील अतिक्रमणधारकांना अधिकृत जागा उपलब्ध करून देणार, असे शेख इम्रान आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना सभागृह, चांगले रस्ते, नाल्या, आरोग्याचा विषय, नागरिकांच्या विविध समस्या सोडविण्यासाठी नगर परिषद निवडणुकीमध्ये शेख इम्रान यांना नगराध्यक्ष म्हणून तुम्हीच पाठवू शकतात. म्हणून जनतेने भरभरून आशीर्वाद देऊन शेख इम्रान यांच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहन सुजात आंबेडकर यांनी केले आहे. तर ज्ञानेश्वर सुलताने, राजेंद्र पातोडे, संजय नाईक, सुनील सदार, तस्वर खान, संगीत कांबे, अब्दुल खलील, सद्दाम पटेल, शेखर नितीन टाले, ॲडव्होकेट सचिन वानखडे, अब्दुली बाकी, माजी सभापती रिजवान परवीन शेख मुख्तार, रफिक कुरेशी, शुभांगी बाळा शितोळे, मनसूर राही, करण वानखडे, प्रशांत सोळंके, भैयासाहेब तायडे, अब्दुल सुलतान व इतर मोठे पदाधिकारी, कार्यकर्ते व्यासपीठावर उपस्थित होते. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtizapur.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.